राज्यात मराठा आरक्षणाचा प्रश्न पुन्हा एकदा तापला असताना त्यावरून आता वेगवेगळ्या प्रतिक्रिया येताना दिसतात. मराठ्यांना कशाला हवंय आरक्षण असा प्रश्न संभाजी भिडे यांनी केला. त्यावर संभाजी भिडे काही बोलण्याच्या लायकीचे आहेत का असं म्हणत शरद पवार प्रश्न विचारणाऱ्या पत्रकारांवरच भडकले. आज 19 ऑगस्टला पुण्यातील पत्रकार परिषदेत शरद पवार बोलत होते. मराठ्यांनी आरक्षण का मागावं? मराठ्यांना देश चालवायचा आहे, मराठा ही देशाचा संसार चालवणारी जात आहे असं वक्तव्य संभाजी भिडे यांनी केलं होतं. त्यावर बोलताना शरद पवार यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
संभाजी भिडे म्हणतात की मराठा समाजाच्या
आणि काय ते असं संभाजी भिडे ह्याच्यावर काही कॉमेंट करायच्या लायकीची माणसं आहेत. काही प्रश्न विचारतात म्हणूनच आणि म्हणूनच मी तुम्हाला भेटायचे नाही म्हणजे, कारण हल्ली असे प्रश्न इथे विचारतात म्हणजे एकंदर आपल्या लोकांचा दर्जा फार उंच झालेला आहे.
केजरीवाल तुम्हाला भेटल्या का?
संभाजी भिडे अमुक तमुक.
संभाजी भिडे म्हणतात की मराठा समाजाच्या
आणि काय ते असं संभाजी भिडे ह्याच्यावर काही कॉमेंट करायच्या लायकीची माणसं आहेत. काही प्रश्न विचारतात म्हणूनच आणि म्हणूनच मी तुम्हाला भेटायचे नाही म्हणजे, कारण हल्ली असे प्रश्न इथे विचारतात म्हणजे एकंदर आपल्या लोकांचा दर्जा फार उंच झालेला आहे.
केजरीवाल तुम्हाला भेटल्या का?
संभाजी भिडे अमुक तमुक.
संभाजी भिडे म्हणतात की मराठा समाजाच्या
आणि काय ते असं संभाजी भिडे ह्याच्यावर काही कॉमेंट करायच्या लायकीची माणसं आहेत. काही प्रश्न विचारतात म्हणूनच आणि म्हणूनच मी तुम्हाला भेटायचे नाही म्हणजे, कारण हल्ली असे प्रश्न इथे विचारतात म्हणजे एकंदर आपल्या लोकांचा दर्जा फार उंच झालेला आहे.
केजरीवाल तुम्हाला भेटल्या का?
संभाजी भिडे अमुक तमुक.
नाही सर, काल.